हॉटेल लग्नाला
हॉटेलला आणि लग्नाला नग्नाला.
लग्नामधले जास्त व्हिडिओ शूट केले नाही मी, कारण योग्य नाही वाटत की सगळ्या ठिकाणी कॅमेरा ओपन करावा असं.
पॉपकॉर्न आणि म्हणतोय की बनवून दे.
के एफ सी हे बघा, परम माझा किती खुश आहे के एफ सी पाहून. खाणं तर अजिबात नसतं बरं का, एखादं घास खाईल फक्त, पण चालतं. पप्पा काय आणा, काय म्हणतो तू पप्पांना?
किपचियाना.
हाय हॅलो गुड मॉर्निंग. नवा दिवस नवा ब्लॉग. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल. तुम्हाला दिसतंय की मी आज खूप घाईघाईत ब्लॉगची स्टार्टिंग केलेली आहे, तर कारण पण तसंच आहे, अचानक ठरलेलं आहे आम्हाला एका ठिकाणी लग्नाला जायचं आहे आणि त्यासाठी आता मला रेडी व्हायचं आहे. तर मस्त अशी मी ही साडी काढलेली आहे वेअर करण्यासाठी. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघत राहा लग्न कसं आहे काय आहे, आणि मलाही नक्की कमेंट करा. चला आता मी बडबड बंद करते, सगळ्यात पहिले रेडी होऊन घेते आणि आहोंनाही सांगते की आम्ही रेडी होतोय, तुम्ही पण जरा लवकर या. चला मग आणि असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आलं बघा हे माकड मागे, तर यालाही रेडी करते, हे पण अजून असंच फिरतंय. चला त्यांना सांग पप्पा असाच ब्लॉग हा बनाना पा.
बनाना पा.
कोणी दिला बनाना?
तुझ्या मैत्रिणी.
<laughs> तुझ्या मैत्रिणीनी. चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा. चला फायनली झाले मी रेडी. हे बघा मस्त अशी साडी वेअर केली आहे आणि सगळं असं गोल्डच घातला आज. म्हटलं चला कशी दिसते बघू, यांना विचारूया. आणि खूप घाईघाईत साडी घातल्या गेली. चला आता निघू. शिवाय पप्पांना एक ग्लास पाणी आण.
मी बुट घातले आता.
काही होत नाही, जा.
नाही, देव आहे तिकडं.
हो का? बघा हो. याला म्हटलं पप्पांना पाणी दे, तर म्हणतोय की दे तिथं मी शूज घालून नाही जात. याला सांगा पाणी आणायला.
अहो, देव आहे तिकडं, बुट घातले मी.
काय नाही, देव बेडरूम मध्ये आहे, तिथं जा आणि त्यांना एक ग्लास पाणी दे आणि निघू आपण.
मला पण पाणी.
तर तुलाही पाण्याची ताण लागली का? ते शूज खाली ठेव. तुम्हाला दाखवते मी हा परम कसं रेडी झाला. परम इकडे ये. हे बघा हा झालाय पलम लेली. पलम कुठे चालला?
हॉटेल हॉटेल लग्नाला.
हॉटेलला आणि लग्नाला नग्नाला. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा आणि ही साडी कशी वाटते तेही मला नक्की कमेंट करा.
लग्नामधले जास्त व्हिडिओ शूट केले नाही मी, कारण योग्य नाही वाटत की सगळ्या ठिकाणी कॅमेरा ओपन करावा असं. म्हणून जेव्हा गिफ्ट देत होतो तेव्हाच एक छोटीशी क्लिप मी शूट केलेली. तर असं काही होतं लग्न की जे आम्ही काल तिथे गेलेलो होतो आणि इथे पहिले आमची फॅमिली उभी राहिली होती गिफ्ट देण्यासाठी फोटो क्लिक करायला, आणि त्यानंतर मम्मी, भाऊ आणि वहिनी. तर कसं वाटलं ऑल ओव्हर डेकोरेशन आणि लग्न, नक्की कमेंट करा.
फायनली आलो घरी. घरी येते बघा किती वाजले, साडेतीन. खूप ऊन आहे, भयंकर ऊन आहे, बापरे, वाटत नाही की हिवाळा आहे. आणि घरात आलो तर थंडी वाजायला लागली. आमच्याकडे असंच होतंय, बाहेर गेलं तर खूप ऊन आणि घरात आलं तर थंडी वाजते. तुमच्याकडे पण असंच आहे का? नक्की कमेंट करा. चला आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी. आता मी थोडं साडी वगैरे चेंज करते आणि आराम करते आणि संध्याकाळी तुम्हाला भेटते. चला मग असेच कंटिन्यू राहा. आता वाजले सहा, हे बघा सहा वाजत आले. काय रे, मी मोबाईल चालू केला का याचं लगेच काका मावशी मामा सुरू होऊन जातं. मला अजिबात पूर्ण वाक्य कंप्लीट करू देणार नाही. इकडे या, काय बोलायचंय तुम्हाला?
इथलं मंगलसूत्र कुठे गेलं?
काय याच्यातलं मंगलसूत्र तू कुठे टाकलं?
इथलं मंगल जितलं
तूच टाकलं.
कोणी घातलं होतं हे मंगलसूत्र?
तू.
मग कुठे गेलं?
नव्हतं बरं मम्मी नव्हतं घातलं, तू घातलं होतं.
परमची झोप बघा केवढी झालेली आहे. परम बघा डायरेक्ट नेपाळी दिसताय.
नाही, मी मम्मी
पमा इकडे ये ना, तुझे डोले बघ, चायनीज चायना.
ते पाणी
तूच घातलं होतं ना
काय
मशी मशी या मग असा
मंगलसूत्र? तूच घातलं होतं ना?
अगं मग हाय ना, अजून ठेवायचे बाकी आहे ना. कोण झोपलेलं होतं?
बरं
कोण झोपलेलं होतं?
त्याचा स्पायडरमॅन.
तर परम झोपलेला होता, आता जस्ट उठला आहे. आणि मी पण आता थोडी फ्रेश झाली आणि थोडं जरी आपण बाहेर गेलो ना तरी खूप असं थकल्यासारखं होऊन जातं.
आणि मम्मी मम्मी तू बोलती आपण बाहेर दहा तास ट्रिप काढू, चार तास ट्रिप काढू.
अ
आ माझं इथं पोतच झालं एवढ्या एवढ्या.
हॅलो
<laughs> एवढ्यात पोचत झाली. मी तुम्हाला सांगेल तसं की आमचा काय प्लॅन आहे, कुठे जायचंय, कधी जाणार आहे, ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करते. थांबा दोन मिनिटं, कोणतरी आलं. होय, दोन मिनिटं स्टॉप म्हणता म्हणता माझी बडबड काही संपत नव्हती. जे आले त्यांच्याशी खूप साऱ्या गप्पा मारल्या.
ती चालतच आहे. माझा माईचा कॉल आला तर तो आता किती वाजले? पावणे सहा वाजले, साडेसात पर्यंत पोहोचले अशी.
याला काय प्रॉब्लेम असतो काय माहिती, जेव्हा पण माझ्या घरचा फोन येतो ना,
मग त्या माझं काम आहे, त्या माझं काही सांगत तोच कॉल येतो अशी काय ना.
बघितलं. चला आता कोणतरी गेटवर आलं होतं म्हणून दोन मिनिटं स्टॉप घेतला आणि माझी खूप सारी कामं पडलेली आहे. आता चहा वगैरे झाला.
मी पडलो मम्मी,
काय भाऊ आता काय तुझं? बघा हे कार्टून काय घेऊन आलं, पॉपकॉर्न, आणि म्हणतोय की बनवून दे.
बनवून दे बनवून दे बनवून दे बनवून दे बनवून दे बनवून दे.
परम बोले काय देऊ, बनवून देऊ.
कोकण.
तुम्ही सगळ्यांनी तर वोट केला आज शिवाय त्यांना, तुम्ही आज शिवाय त्यांना पॉपकॉर्न बनवून देत, आज मम्मी आम्हाला बनवून दे.
बरं चला पोरांना आता पॉपकॉर्न पण बनवून देते.
माझं वाला कुठे?
हो हो बनवते.
माझं वाला कुठे?
ए दोघां मिळून एकाच पाकिट बनवणार आहे मी सगळ्यात पहिले. हे फिनिश करायचं.
घालून दे.
हो चला पहिले चहा बिस्किट खाऊन घे,
नाही, पहिले माझा आम्ही पॉपकॉर्न खाऊ.
शिवाय ते वाया जाईल ना.
ठोम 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 ठोम
चला आता पहिले कपड्यांच्या घड्या घालते, नंतर पॉपकॉर्न बनवते आणि पहिले
ठोम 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 ट्राला ले लो ट्राला ला और का ले लो और काला.
चला मी असंच कंटिन्यू करा. हे पोरं आता अजिबात बोलू देणार नाही.
थांबा, हे बघा मला कोकण भेटलं.
अरे वा वा वा, छान झाला का रे? कोणी बनवून दिले पमा तुला पॉपकॉर्न?
पप्पा.
पप्पा का मी कोण आहे? इतके डेंजर पोर आहे.
मीठ टाकते काय त्यात? मीठ मीठ
नाही ते तसंच असतं सॉल्टी. इतके डेंजर पोर आहे, मला म्हणे आत्ताच्या आत्ता पॉपकॉर्न बनवून दे आणि माझ्याकडनं त्याने पॉपकॉर्न बनवूनच घेतले बघा. पमा तुझे पॉपकॉर्न खातोय दादा, ते बघ.
नाहीये.
थांब पमा इकडे ये, तू चेअरवर बैस, तुझ्या चेअरवर बैस.
बाय मी बसेल.
ए माझ्या पमाची चेअर आहे रे ती. तिकडे बघ ना, टीव्ही कडे बघ ना, असं टीव्ही कडून बघ. आणि हे घे, enjoy popcorn and Nikhil and ला कार्टून.
निकी लाव का मामा?
हा निकी
कुठला कार्टून बघतो?
निकी
गोट्यांचा पाहत जातो.
निकी. खा मग आता पॉपकॉर्न खा. हा
गोट्या भेटतो गोट्या.
ओ का,
मला दोन दोन गोट्या पाहिजे.
बरं खा पॉपकॉर्न खा.
मम्मी हे आलं
चला आता मला कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे, आवाज करू नका, भांडू नका.
थांब.
चला आता वाजत आलेत सव्वा सहा, पाच होऊन गेले, साडेसात असे वाजून गेले. दुपारचे कपडे जे सुकलेले आहेत त्यांचे घड्या घालायच्या बाकी आहे. घेतलं होतं, झोपून चाललेला होता आराम. आता घड्या वगैरे घालते आणि स्वयंपाकाचं बघते की स्वयंपाक काय करायचा आहे काय नाही. चला मग असेच कंटिन्यू राहा. झालं काय, काल ना लग्न खूप उशिरा पण लागलं आणि जेवण पण खूप सारं झालेलं, म्हणजे लेट पण झालं, त्यामुळे संध्याकाळी काय खावं काही उमजत पण नव्हतं. मग शेवटी जेव्हा काही सुचत नाही तेव्हा आपल्या सगळ्या गृहिणींचा सोपा पर्याय असतो तो म्हणजे खिचडी. मग आहोंनी फोन केलेला आणि म्हटलेले की खिचडीच बनव. आणि काल होता संडे, त्यामुळे जर संडेला आम्ही जर काही नॉनव्हेज खाल्लं नाही कुठला प्रकार तर असं वाटतच नाही की संडे गेलाय म्हणून. आणि असंच काहीतरी झालं का लग्न असल्यामुळे सकाळी नॉनव्हेज काही बनलं नाही आणि संध्याकाळी पण अजिबात खायची इच्छा नव्हती हेवी असं. मग आहो म्हटले की तू खिचडी टाक आणि मी के एफ सीमधून नॉनव्हेज छान असं मुलांसाठी आणतो, कारण मुलांचं खूप दिवसापासून चाललेलं होतं की पप्पा के एफ सी खायचे. तर ते मुलांसाठी सरप्राईज होतं, कारण कसं आहे जर मुलांना आधी सांगून ठेवलं ना की हे आणणार आहे ते आणणार आहे आणि जर ऐन टायमावर त्यांना जर काही काम आलं नाही आणल्या गेलं की मग मुलांचा खूप मूड ऑफ पण होतो आणि मुलं खूप किरकिर पण करतात. त्यामुळे आम्ही त्यांना काल काही सांगितलंच नव्हतं की असं काही पप्पा बाहेरून आणणार आहे. मग शेवटी मी इथे घेतली होती खिचडी करायला, मग तुरीची डाळ टाकली आणि तांदूळ. आणि माझी एक सवय नेहमी की मी खिचडीत गरम पाणी टाकत असते. आता तुम्ही म्हणाल गरम पाणी का, याचे मला दोन फायदे पण होतात.
खिचडी आहे की जी मस्त छान मोकळी होते आणि लवकर शिट्ट्या होतात, टाईम वाचतो आपला. म्हणजे कसं, जर आपण थंड पाणी खिचडीमध्ये टाकलं ना की ते उकळणार, मग वाफ येणार आणि नंतर शिट्ट्या, पुन्हा वेळ लागतो खिचडी व्हायला. पण जर हेच जर पाणी गरम असलं ना तर कमी पाण्यामध्ये लवकर तांदूळ शिजतो आणि मेन म्हणजे मोकळा होतो आणि खूप मस्त लागते ती खिचडी. त्यामुळे ना कितीही घाई असू द्या, काही असू द्या, मी खिचडीसाठी पहिले गरम पाणी करायला ठेवते आणि त्यानंतरच खिचडीला फोडणी देत असते. आता खूप दिवसापासून चाललेलं आहे माझं की खानदेशी खिचडीची रेसिपी दाखवायची आहे. मला कमेंट पण होत्या पहिले की खिचडी कशी बनवतात दाखवा, पण झालं नाही. पण मी लवकरच ते पण शूट करेल खिचडी मी कशी बनवते आणि तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर मग आता इथे मी मोहरी वगैरे टाकलं, पण मी स्वयंपाक करायला लागली तर माझी मुलं मला शांततेत स्वयंपाक करू देईल ते माझे पोरं काय. मग शेवटी तिकडे भांडण झाले पूर्ण. परम आला आणि रडत रडत आला, त्याला पूर्ण शांत केलं आणि त्याला इकडे दिसत होतो ओट्यावर हे भांडे ते भांडे, जाळीमध्ये होते भांडे आणि त्याला ते खेळायला पाहिजे होते. त्याच्यावरनं खूप सारा भोंगा किरकिर, कसं बसं त्याला मी किचनच्या बाहेर पाठवलं, तो गेला हॉलमध्ये. पण माझी खिचडी होईपर्यंत त्यांचे एवढे भांडणं चाललेले होते, एवढा आवाज होता की जो मी सगळा आता म्यूट केलेला आहे, नाही तर तुम्हाला कळलं असतं. आता बघा इथे परम काय करतो, ती बॅट घेतो आणि मलाच मारतो. मी फक्त बघितलं तर बघा दोघं जण कसे पळाले, इतके भयानक आहे ना ते दोघं जण तिकडे मारामारी करत होते आणि इकडे आला आणि मलाच बॅट मारून पळून गेला. आणि मी नुसतं बघितलं तर दोघं जण तुरु तुरु पळाले. इतके आगाऊ आहेत ना माझे पोरं, जे त्यांना सांभाळतात ना त्यांनाच कळतं, म्हणजे मलाच कोणीच माझे पोरं सांभाळू शकत नाही. आणि मी ते खिचडीचा कुकर लावला आणि लगेच किचन कट्टा क्लीन केला. त्यानंतर शिवायचे पप्पा आले आणि नेहमीप्रमाणे लेट झालेलं त्यांना, मग मी गाद्या वगैरे टाकून घेतलेल्या होत्या झोपण्यासाठी. तर त्यांनी आणलं काल के एफ सी. हे बघा परम माझा किती खुश आहे के एफ सी पाहून. खाणं तर अजिबात नसतं बरं का, एखादं घास खाईल फक्त, पण चालतं. पप्पा काय आणा, काय म्हणतो तू पप्पांना?
किपचियाना.
हा केपची आणा असं म्हणतो त्याच्या पप्पांना. आणि जास्त करून हे जे केचप आहे ना तेच जास्त खाणार. आणि शिवाय की त्याला खूप सारं आता नॉनव्हेज आवडायला लागलेलं आहे. मग इकडे होते चार असे छान लेग पीस आलेले, खूप स्पायसी असतात, खायलाही छान लागतात. आणि आम्हाला के एफ सीचं चिकन खूप आवडतं.
शिवाय काय बोलत होता?
असं काय बोलत होता आम्ही असं म्हणजे चिकन खात नाही पण के एफ सीचं काय म्हणत होता?
शिवाय काय बोलत होता? हॅलो हॅलो
जोलात बोल ना.
हॅलो किपची.
अच्छा बोलत होता. आता पण तो माझ्याच जवळ आहे, त्याची बडबड मध्ये मध्ये चाललेली आहे. तर असं काही होतं कालचं. आम्ही मस्त संध्याकाळी खिचडी केली आणि प- पप्पांनी आणलं केपची, हो ना?
आणि बघा इकडे प शिवायला लागलं होतं ते गरम, त्याला असं झालं किती खाऊ आणि किती नाही, पण ते लागलं गरम गरम, पुन्हा त्याने रिटर्न देऊन दिलं. खूप डेंजर पोर आहेत माझे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि इकडे मस्त असे पापड भाजलेले होते खिचडी बरोबर. आणि शेवटी त्यांचं सुरू झालं व्हॅसलीन लावायचं काम. हे शिवायचे पप्पा आहे की रोज पोरांना, दादाचेच पप्पांना सगळ्यांना व्हॅसलीन ते लावतातच.
दादाची बाप्पा कामाला, माझे बाप्पा कामाला गेले होते.
आच चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.
मला पण बोलायचं.
चला भेटूया,
नेक्स्ट मध्ये.
तोपर्यंत बाय.
बाय.